मतदारांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना असून सरकार धडधाकट लोकांना मदत आणि योजना जाहीर करत आहे, मात्र दिव्यांग, अपंग यांच्यासाठी योजना राबवत नाही. ज्यांना खरी शासकीय योजनांची गरज आहे त्यांना ती मिळायला हवी, असं मत आमदार बच्चू कडू यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
आता पहिले नऊ तारखेला आम्ही आंदोलन करू. त्यानंतर ज्या पारशांची ही जा जागा त्यांनी बळकावली, ज्यांनी इंग्रजांसोबत हात मिळवणी करून त्यावेळेस जो काही त्रास भारतीयांना दिला, त्यांचे सगळ्या जागा आम्ही शोधणार आणि मग आम्ही ताब्यात पण घेणार. दुसरं पाऊल आमचं ताब्यात घ्यायचं राहील. जिथं जिथं इंग्रजासोबत हात मिळवणी करून जो वार भारतीयांवर केला त्याचे पुतळे जरी असेल तर ते पुतळेसुद्धा आम्ही तोडणार आहोत. ते पुतळे पूर्ण तोडून टाकणार एक भारतीय म्हणून, कारण या देशामध्ये जाती धर्मावरच्या लढ्या निर्माण करून खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याचा जो प्रयत्न होत आहे, तर आम्ही एक हिंदू आणि मुस्लिम म्हणून नाही तर एक भारतीय म्हणून ही आंदोलन आम्ही पुढे रेटणार आहोत.
सांगितलं जातं की मुंबईच्या जडणघडणीमध्ये पारशी लोकांचा मोठा वाटा आहे.
ते सांगितले जाते हे फार चुकीचं आहे. वास्तविक हुसेन आणि धेडिया या दोघांची जेव्हा तोफीनं फॉरगेट फॉरजेटनं जे कमिशनर होता त्यांनी तोफीनं त्या दोघांना उडवलं होतं आणि त्या फॉरजेटनं तोफीनं तुकडे तुकडे करून हुसेन आणि धेडियाचं जे काही तुकडे केले होते ते तीन दिवस उचलू दिले नव्हते आणि त्यानं तीन तुकडे केले म्हणून बक्षीस मला वाटतं त्यावेळेस या ज्या लोकांना जमिनी दिल्या आहे त्या पारसी लोकांनी त्या फॉर्जेटला सत्कार करून बक्षीस दिलं होतं. ही एकंदरीत सगळा इतिहास आमच्याकडे आहे. त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांसोबत हातमिळवणी केली, अफूच्या आणि गांजाच्या धंद्यामध्ये कसा हस्तक्षेप केला जात होता, त्यावेळेस किती पैशाची उलाढाल झाली होती, या सगळ्या डिटेल आमच्याजवळ आहे. तर सगळ्या डिटेल आपण सगळ्यांना दिल्या जाईल योग्य वेळी आणि तशा पद्धतीनं आंदोलन करू.